सबका मालिक एक आणि श्रद्धा सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या दरबारामध्ये अनेक सणोत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमा उत्सव देखील मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आजपासून तीन दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि देशभरातील जे साई भक्त आहेत ते शिर्डीमध्ये दाखल होण्यास आणि साईबाबांच्या दरबारात हजेरी लावण्यास आता सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी साईबाबा समाधी मंदिरच्या शेजारी गृहस्थांची ही दृश्य पाहतोय. या ठिकाणी देशभरातील जे आलेले साई भक्त आहे मोठ्या संख्येने आपल्याला साईबाबांचं दर्शन आणि गृहस्थांचं दर्शन घेताना आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे महिला साई भक्त देखील मोठ्या प्रमाणात आहे. गुरुशिष्य परंपरा ही फार प्राचीन आहे. आपल्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढी पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. साईबाबाच्या साईबाबांच्या हयातीपासून गुरुपौर्णिमा शिर्डीत मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे आणि त्यामुळे या दिवसाला आजही अनन्यसाधारण महत्त्व आहे. साईबाबांवर श्रद्धा असणारे असंख्य भाविक दरवर्षी गुरुपौर्णिमेला शिर्डीला येऊन साई समाधीचं दर्शन घेतात व या उत्सवास हजेरी लावतात. याही वर्षी गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. उत्सवाच्या प्रथम दिवशी अर्थात आज शनिवारी पहाटे सव्वा पाच वाजता साईबाबांची काकड आरती, त्यानंतर पावणे सहा वाजता साईबाबांची फोटो व पोथी मिरवणूक काढण्यात आली. सहा वाजता द्वारकामाई साई सच्चरित्र अखंड पारायण, त्याचबरोबर सहा वाजून वीस मिनिटांनी साईंचं मंगळ स्नान व दर्शन, सकाळी सात वाजता साईबाबांची पाद्यपूजा, सकाळी दहा ते दुपारी बारा वा या वेळेत पद्मश्री मदन चव्हाण रायपूर छत्तीसगड यांचा साई भजन कार्यक्रम, दुपारी साडेबारा वाजता साईबाबांची मध्यान्ह आरती, दुपारी एक ते तीन या वेळेत भुवनेश नैथानी दिल्ली यांचा साई भजन कार्यक्रम, दुपारी चार ते सहा या वेळेत हरिभक्त पारायण श्री मंदार व्यास डोंबिवली यांचा कीर्तन कार्यक्रम, सायंकाळी सहा सात वाजता साईबाबांची धूप आरती, साडेसात ते रात्री साडेनऊ या वेळेत प्रशांत भालेकर मुंबई यांचा स्वरध्वनी साई गीतांचा कार्यक्रम, रात्री सव्वा नऊ वाजता साईबाबांच्या पालखीच्या गावातून मिरवणूक होणार असून पालखी मिरवणूक परत आल्यानंतर रात्री दहा वाजता साईबाबांची शेज आरती होईल. या दिवशी पारायणासाठी द्वारकामाई रात्रभर उघडी राहील असं सर्व नियोजन आजच्या दिवशीचं आहे. आणि उद्या उत्सवाचा मुख्य दिवस आहे, गुरुपौर्णिमा उत्सवाचा मुख्य दिवस असल्याने लाखोंच्या संख्येने साई भक्त जे आहेत ते शिर्डीमध्ये दाखल होण्याची संभावना आहे आणि त्या दृष्टीने साईबाबा संस्थांच्या वतीने देखील विशेष व्यवस्था साई भक्तांसाठी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर साई समाधी मंदिराला जे आहे तर आकर्षक फुलांची सजावट साई समाधी मंदिराला करण्यात आली. साई समाधी मंदिराला बाहेर बाहेरून देखील फुलांची सजावट जी आहे तर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर साई समाधीच्या कळसावरती रंगबिरंगी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर साई साईबाबा समाधी मंदिराच्या परिसरामध्ये देखील आकर्षक अशी विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि विविध ठिकाणाहून जे पालख्या शिर्डीमध्ये दाखल होणार आहे त्यांच्यासाठी साईबाबा संस्थांच्या वतीने अतिरिक्त अशी निवास व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर साईबाबा संस्थांचे जे प्रसादालय आहे त्या ठिकाणी देखील भोजनाची प्रसादाची व्यवस्था साईबाबा साई भक्तांसाठी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे साईबाबा संस्थांचे विविध अ, निवासस्थान आहे त्या निवासस्थानच्या बाहेरील बाजूस देखील अतिरिक्त निवास व्यवस्था करण्यात आलेली आहे. भक्त विविध ठिकाणांवर येतात, त्यांची विशेष काळजी साई संस्थांच्या वतीने घेण्यात येत आहे. त्याचबरोबर भक्तांच्या सुरक्षेसाठी अ, साईबाबा संस्थांचे अधिकारी कर्मचारी, सुरक्षा कर्मचारी, त्याचबरोबर शिर्डी पोलीस देखील सज्ज झालेले आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर या तीन दिवसीय उत्सवाला आजपासून सुरुवात होते आहे. विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम या शिर्डीमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर भक्तांची रेलचेल आज सकाळपासूनच साई मंदिर परिसरामध्ये आपल्याला दिसून येत आहे. आणि त्याचबरोबर शिर्डीची जी बाजारपेठ आहे त्यामध्ये देखील आता कुठेतरी गर्दी पाहायला मिळते आहे. त्यामुळे अ, या गुरुपौर्णिमा उत्सवाच्या निमित्ताने बाजारपेठेत दे- देखील गर्दी असल्याने आता या अर्थकारणाला, शिर्डीच्या अर्थकारणाला देखील चालना मिळणार आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर सबका मालिक एक आणि श्रद्धा सबुरीचा संदेश देणाऱ्या या साईबाबांच्या नगरीमध्ये गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात झाली आणि एक उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. उत्सवाचा उद्याचा मुख्य दिवस आहे आणि मुख्य दिवस असल्याने रात्री जे आहे तर अ, साई समाधी मंदिर साई भक्तांसाठी, साई भक्तांच्या दर्शनासाठी रात्रभर खुले ठेवण्याचा निर्णय जे आहे तर साईबाबा संस्थांच्या वतीने घेण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे भक्तांना रात्रभर जे आहे तर साईबाबा साईबाबांचं दर्शन घेता येणार आहे. आणि तिसऱ्या दिवशी अर्थात म- उत्सवाचा ति- तिसऱ्या दिवशी जे आहे तर समाप्ती होणार आहे. आणि त्या दिवशी देखील विविध कार्यक्रमाचं आयोजन साईबाबा संस्थांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. गुरुपौर्णिमाचा उत्साह उत्सव जे आहे तर उत्साह शिर्डीमध्ये साजरा होत आहे आणि देशभरातील साई भक्त आता शिर्डीमध्ये दाखल झालेला आहे आणि एक उत्साह पाहायला मिळतोय. Mobin Khan, Maharashtra Times online, Shirdi, Ahmednagar.